आणि बघाओ, दोन्ही बाजूला चार सारखी आहे. वजनात फरक आहे, वयात फरक आहे. हो, वयात फरक असला की अनुभवात फरक असणारच, पण शिवनारायण भाऊ गायकवाड भटका मुक्त समाजाचे अध्यक्ष आहेत आणि महेंद्र गायकवाडला 500 रुपयाचं बक्षीस देत आहेत. महेंद्र पैलवान तुमच्या पाठीमागे ते बसले तिथं, दे हे बा तो पैलवान द्या तिथं. फार मोठा पहाड समोर उभा आहे. पहाडासारखा मिर्झाला धडका द्यायला गेला तो शिवराज. हो, आता सध्या हिंदुस्थान देशात मिर्झा एक नंबरला लढतो. त्या मिर्झाच्या काळजाचा ठाव घेण्यासाठी आज हे शिवराज नावाचं अस्त्र पुढे केलंय शिवा. आणि पुन्हा एकदा पटाला लागण्याचा प्रयत्न आहे मिर्झाचा. वाह, बहुत अच्छा बोलता है वो बोलता है.
आदत है, आदत है जांग पकड़ने की.
हाँ हाँ हाँ,
जांग पकड़ने की आदत है, बोल रहा हूँ.
इसको आदत है.
जांग पकड़ने की.
दोघांनाही ती चड्डी धरायची सवय, पण हिथं चालत नाही. काय पाहिजे? हा? हो गई. इनके लक्षावर लक्ष लागलंय. धारदार डोळे त्याचे, घारे डोळे, पण डोळ्यातून आग ओकायला लागलाय. मिर्झा तुटून पडतोय शिवावर. शिवा टिजभर छातीचा पण सुपा एवढं काळीज असलेला पोरगा आहे. फक्त 80 किलो वजनाचा पोरग लढतोय समोर. हो, वर्ल्ड चॅम्पियनशिपचा गोल्ड मेडलिस्ट आहे तो, पण वजनात फरक आहे वाज. शेवटी अर्जुन पुरस्कार काका पवारांचा पट्टा आहे. ज्या मार्गदर्शकाच्या हाताखाली तयार झालो तो अभिमान, ती पताका, तो झेंडा आणि ते सौंदर्य वस्तादचं प्रतिबिंब त्यात उतरलेलं असतंय. असा शिवराज लढायला लागलेला आहे. ज्या काका पवारांना हरिश्चंद्र बिरादार मामांचा वसाने वारसा चालवला या महाराष्ट्रात, मामांची पताका मामाने जाताना काकाच्या खांद्यावरती टाकली. काका, या महाराष्ट्राची जबाबदारी तुमच्यावरती घ्या, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, म्हणून मामा निघून गेले. पण जाताना काकावरती टाकलेली जबाबदारी गेली 10-11 वर्ष झालं, 12-13 वर्ष होत आली. काका पवार अगदी समजदारपणानं सुरुवात केली आणि आज तिथेही वटवृक्ष व्हायला लागलेला आहे. हिंदुस्थानवरती चालून आलाय मिर्झा. आतापर्यंत अनेकांनी मिर्झाशी दोन हात करून बघितले, पण एवढा वेळ कोणी टिकलाच नाही. आज या शिवराजनं त्याचं आव्हान स्वीकार. शिवा, शिवा या नावात फार मोठी ताकद आहे. एकदा वाना उत्पातांनी सांगितलेले कथा सांगतो. वाना उत्पात एकदा जंगलात गेले होते.
आणि भ्रमंती करण्यासाठी दुधनी सर भ्रमंती करत करत रात्री सह्याद्रीच्या कड्या पठारात रात्र झाली, अंधार पडला आणि अंधाऱ्या रात्री थांबावं लागलं. कुठंतरी हिंस्र पशुशी सामना करण्यापेक्षा एक वस्ती दिसली, तिथे गेले. आज बायलेकर राहत होती, शिवारावाचा मुलगा आणि आई. बाहेरून हाक दिली, इथं कोणी आहे का? आम्ही पंढरपूरहून आलोय. आईनं सांगितलं, शिवा बाहेर कोणीतरी आलंय. हा म्हणूनच सांगतोय ना, आम्ही पंढरपूरहून आलोय असं सांगितलं. आईनं सांगितलं बाहेर कोणीतरी पंढरपूरहून आलं म्हणतंय. बाबा त्याच्या रूपाने पांडुरंग आला असतो, आला असल, त्यांना आत घे. बसण्यासाठी अंथरून टाकली, घोंगडी टाकली, तांब्या भांड दिलं पाण्याचं आणि पाय धुवायला सांगितले शिवानं. वनगाई पासून रक्षण करण्यासाठी कुत्री भुंकत होती. वनगाई जंगलात फार त्रास द्यायच्या आणि तिथं रात्र काढायची होती. पुन्हा मस्तात मग वाना उत्पातांनी सांगितलेली कथा आहे ती. थांबले तिथं रात्रीच्याला, त्यांचा मातृप्रेम बघितलं. या महाराष्ट्राची संस्कृती एवढ्या कड्या पठारात जपणारी माणसं आहेत. हा शिवा त्याच पंढरपूरचा आहे. प्रशांत भाऊ जाधव यांच्याकडून पुन्हा एकदा 100 रुपयात बक्षीस. किरण राजपूत नावाची राजस्थानवरून हनुमानगडची मुलगी आली आहे. बाळ तू जरा हात तरी जा, एकदा अभिवादन तरी कर जनतेला. ती बॅग ठेव तिथंच. किरण नावाची मुलगी आहे, बूट काढा. राजस्थानची आहे मुलगी. राजस्थानला कोटा नावाचं शिक्षणाचं माहेर राजस्थानच का? जरा त्या करा. हनुमानगडवरून आली आहे. अभिनंदन बाळ आपलं. लेख माती आहे. कन्या सासुराशी जाय मागे परत पाय, ऐसे झाले माझे जेव्हा कधी भेटशी केशवा. पंढरीच्या पायाला नतमस्तक होत अंत पाहून चालत नाही. शेवटचे 5 मिनिट बघता बघता त्याच्यातले काही सेकंद भूतकाळात जमा झाले.
खाली बसाव जरा, जरा खाली बस. हो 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 हो. जनसागराचा महासागर झाला, जनसागराला उधाण आलंय. थोडंच राहिलं, खाली बसा, सहकार्य करा. ए दगड कोणी मारू नका, ए ए बाटली टाकू नका. त्याचा कॅमेरे चालू आहेत, सीसीटीव्ही इकडे बाजूला कोणी सुद्धा गावपणा करायचं नाही. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ती, त्या लाल मातीचा पवित्रता बघत आपली माणसं आहेत. शबास शबास. चल बड आगे. मिर्झाची ताकद, शिवाची बुद्धी. वीर हनुमान कुस्ती संकुल चोर वागलगाव यांच्याकडून स्वर्गीय भीमसिंग फौजी उर्फ मामा यांच्या स्मरणार्थ रविराज चव्हाणला 500 रुपयाचं बक्षीस झालंय. कुस्तीतले जादूगार आहेत पूनम वस्ताद. 2 मिनिट फक्त, फक्त 2 मिनिट.
1 मिनिट संपला. हा वेळ लावलेला आहे सरांनी, हरी सरांनी वेळ चालू केलेला आहे. बाबळगावचं वाळलं खट लाकूड आहे ते शिवराज.
Hello, only 1 hour, 1 minute are remain only. 1 minute are remain only.
एकच मिनिट. अत्यंत मोलाचा जीवनातला कुस्तीतला बक्षिसाचं ठरणार आहे. मिर्झा म्हणजे फार मोठं एक झाड आहे. त्या झाडाबरोबर धक्के देणे एवढं सोपं नाही. अजून एक अटॅक झालेला आहे आणि आता कुस्ती बराबरी सोडवतात पुरामचंद बामणे पैलवान. हरसदी माता की जय. धन्यवाद. मैदान संपला.